तर हॅलो गाईज, तुम्हाला सांगितलं होतं की आज आम्ही मॉलमध्ये जाणार आहे. तर ही आमची तयारी झालेली आहे आणि भैया, दीदी आणि माझे मिस्टर, आम्ही सर्व मॉलमध्ये जात आहे. तर मॉलमध्ये आम्ही काय काय एन्जॉय करतो आणि काय काय करणार आहे, तर आम्ही सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
दुसरं लावा.
हॅलो गाईस, मस्त भाजी पुरी.
तर आम्ही भैयाचं म्हणणं आहे की आम्ही मॉलमध्ये जाणार आहे आणि भैया मॉलमध्ये जाऊन काय करणार आहे?
गाडी सोबत खेळणार आहे.
गाडी टॉईज खेळणार आहेत भैया आणि मी पण थोडं एन्जॉयमेंट करणार आहे आणि दीदी पण करणार आहे आणि मी पुरा व्लॉग तुम्हाला पूर्ण मॉल दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
आणि तुम्ही कंटिन्यू राहा आणि खूप मजा येणार आहे.
आणि मी तुम्हाला जास्तीत जास्त मॉल दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आज खूप काही स्पेशल आहे व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय. हाय, तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही मॉलमध्ये जाणार आहे, पण आम्ही म्हटलं मॉलमध्ये जाता जाता अगोदर माझ्या बहिणीच्या घरी जावं. मग आम्ही तिथे आलो आहे आणि म्हटलं थोडंफार सांगूनच द्यावं. हे बघा, त्यांचं काम चालू आहे. अशा प्रकारे त्या कामं करत आहेत. तर आम्ही आले आहेत. आताच आम्ही चहा पाणी घेणार आणि आम्ही मॉलमध्ये जाणार. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही मॉलमध्ये पोचलो आहो आणि तुम्हाला आज पूर्ण मॉल दाखवायचा प्रयत्न करू, जेवढा दाखवून होणार तेवढा. तर तुम्ही व्हिडिओ आमचा कंटिन्यू करा आणि असे चॅनलसोबत कनेक्ट राहा. फायनली आम्ही मॉलमध्ये पोचलो आहे. नाही बस. तर हे बघा मॉलचा परिसर. तर ह्या दीदी आहे आणि आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पुन्हा मॉल दाखवणार आहे. दीदी, तर अशा प्रकारे आम्ही मॉलमध्ये एंटर होण्याचा म्हणत आहे.
आणि मागे बघा, खूप छान आहे.
आणि हे बघा, किती छान छान हे व्ह्यूज आहेत इथे.
आणि आम्ही आता थोडंसं इथे ना खूप सारे गेम्स आहेत, तर आम्ही ते खेळणार आहे.
हे आम्ही पायऱ्या चढलो ग्लायडिंग. तर असं आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आम्हाला खूप सारं एन्जॉय. अशा प्रकारे आम्ही मॉलच्या आतमध्ये आलो आणि हा मॉल, पण दीदीला विचारा, मॉलमध्ये आल्यावर कसं वाटत आहे त्यांना?
मला खूप खूपच छान वाटतं.
आणि मला खूप छान वाटत आहे. हे बघा मॉल. परी, परी, थांबा, थांबा परी. हाय गाईज, तू हाय गाईज.
तर
आता मी वरती जाते, तुम्ही माझा व्हिडिओ.
हो. दीदी, इकडे बघा. सोमू भैया, सोमू, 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 सोमू. तर अशा प्रकारे आम्ही वर जात आहे. परी दीदी पण पोहोचल्या आणि आम्ही पण पोहोचत आहे. तर आम्ही सेकंड थर्ड फ्लोअरवर आलो आहे. तर थर्ड फ्लोअरवर आमची एंट्री झालेली आहे आणि हा थर्ड फ्लोअर तुम्ही बघू शकता किती छान आहे, खूप छान आहे. आणि दीदी खूपच खुश आहेत, कारण की त्यांनी फर्स्ट टाईम मॉलमध्ये आल्या आहेत त्या अमरावतीच्या. आणि त्यांनी तर नागपूरचे मॉल बघितलेच आहे, पण अमरावतीचा फर्स्ट टाईम बघितला आहे, म्हणून त्याच्यामुळे त्या खूप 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 खुश आहेत. सोम भैया. तर अशा प्रकारे हा मॉल आहे आणि खूप सुंदर मॉल आहे. तुम्ही येऊन विजिट द्या. आमची अमरावती आहे अशी. तर आम्ही जाणार आहे थर्ड फ्लोअर. अरे सोम भैया, हाय गाईज. हाय. तर आम्ही पोहोचलो वीरा सिनेमा पासून. दीदी, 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 दीदी. जाणार आहे मस्ती झोनमध्ये. दीदी, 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 हाय.
आता आम्ही गेम खेळायला जाणार आहे आणि इथे खूप खूप छान छान गेम आहेत.
तर अशा प्रकारे हा मस्ती झोन आहे आणि इथे खूप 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 मजा येते. तर बघू भैया दीदी. एक जण नाही खेळू शकत बेटा ते.
वरती काय?
परी हे प्रकारे.
आम्ही वर जात आहे आणि भैया खूप जिद्द करत आहे गेम खेळायची, पण तिथं कार्ड बनवायचं आहे आणि भैया नागपूरला जाणार आहे, मग कार्ड बनवून काही अर्थ नाही आहे. लेकराचं एन्जॉयमेंट थोडंसं नाराजी झाली आहे, कारण की त्यांना खेळायचं आहे. कार्ड बनवून घेतलं असतं, पण मुलं तर नागपूरला जाणार आहे, मग कार्ड तसंच वाया जाणार. त्याच्यामुळे आम्ही विचार करू बनवायचं की नाही बनवायचं आणि तुम्हाला दाखवायचा पण प्रयत्न करू. अशा प्रकारे आम्ही गेम झोनमध्ये आलो आणि लेकरं खूप मस्ती करत आहे आणि त्यांची खूप इच्छा आहे की खेळलो पाहिजे आम्ही. पण आता बघू ते कोणते कोणते गेम खेळतील, तर ते विचारायला गेला कोणता कोणता गेम खेळणार आहे. आणि लेकरांचं तर माहितीच आहे तुम्हाला, मस्ती झोन आणि गेम्सचं असले तर त्यांना काही करमतच नाही खेळल्याशिवाय. तर आता ते खेळणारच आहे, खूप जिद्द करत आहे, तर ते खेळणार आहे. तर बघा, खूप मस्त, त्यांना खूप एन्जॉय येत आहे आणि त्यांना खूप आवडलेलं आहे. मामा मामींनी त्यांना मॉलमध्ये आणलं आहे तर, आणि ते खूप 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 खुश आहे. खूप खूप खुश असल्यामुळे ते आणि खूप एन्जॉय करत आहे. आम्हाला ते पण खूप छान वाटत आहे. फिश वगैरे आहे आणि लेकरं खूप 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 जास्त मस्ती करत आहे आणि त्यांना खूप जास्त आवडलेलं आहे. दीदी, भैया, भैया खूप मस्ती करत आहे. हा हा हा, इकडे इकडे ये, इकडे दुसरं. हा हा, खेळ खेळ, चल आपण इकडे इकडे.
हाँ, ये बस इतनी ठंडी नहीं, बहुत मार रही है।
हाय गाईज, मी गाडी कार चालवणार आहे. मी कार चालवणार आहे आणि मला छान वाटत आहे. ए समोर समोर समोर, स्लो स्लो चालवा दादा. हा, स्लो स्लो. हाय भैया, भैया हाय, भैया हाय, भैया हाय. भैया भैया, स्लो स्लो घे, स्लो स्लो. भैया भैया, इकडे इकडे इकडे, काम काम. Hi guys.
त्याला वाटतं की स्वतः
तिकडून चालू.
भैया, ऍक्सिडेंट होणार. इकडे या ना इकडे.
भैया, मजा येऊ राहिली, छान वाटते.
दीदीला त्याच्यावर जायचं. सोमू, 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 मस्ती मस्ती, भागो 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 भागो.
Are ready? Okay. Are ready?
तर अशा प्रकारे आमचा मॉल फिरून झाला आहे आणि आम्ही घरी जात आहे.
माझ्याकडे पण.
तर तुम्ही सांगाल आम्हाला मॉल कसा वाटला. तर ती खूपच नाराज झालेले आहेत, कारण की त्यांच्या ड्रेसमुळे त्यांना जम्पचा गेम्स खेळता नाही आला. ते म्हणत होते ड्रेसच्यानं जमणार नाही. तर दीदी नाराज आहे. तर आम्ही नेक्स्ट टाइम दीदीला पक्का घेऊन येऊ तो गेम खेळायला आणि त्या खुश होऊन जाणार. फायनली मी माझ्या बाप्पूच्या घरी आली आहे आणि आमचं मॉल पण घुमून झालेला आहे. तर आम्ही आता अशा प्रकारे ब्लॉगचा एंड करायचं करते.
टीव्ही बंद आहे का?
ठीक आहे बरे. तर हा हो, तर दीक्षा दिदी बनवणार आहे बिर्याणी. तर तुम्ही बघता का तिची रेसिपी? खूप छान पद्धतीने ती बिर्याणी बनवणार आहे आणि बिर्याणी आहे 2 किलोची, हे बघा. आणि खूप मस्त टेस्ट आला पाहिजे अशा प्रकारे ती बिर्याणी बनवणार आहे. तर हे पूजाताई बघा भाजीपाला साफ करत आहे म्हणजे बिर्याणीचा. आणि मी बसले इथं. तर हे म्हणते तू पाहुणी नाही म्हणते तर तू काहीच कामं नको करू म्हणते. हे सोल्जर काय. तर यांचं चालू आहे भाजीपाला निवडणं आणि दीक्षाताईंचं चालू आहे बिर्याणी बनवणं. तर लवकरात लवकर बनवा म्हणा त्यांना. बिर्याणी बनवली की आम्ही जेवण करू आणि घरी निघू. बाय.